नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण 44 साईजसाठी स्लीव्हची कटिंग पाहणार आहोत. पूर्ण उंची 10.5 इंच आहे, 1 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे, म्हणजे 11.5 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. इकडेही आपण 11.5 इंचावर मार्किंग करूया लाईनसाठी. आता इथे मुंड्याची लाईन ओढण्यासाठी 3.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. इकडेही मी 3.5 इंचावर मार्किंग करून लाईन ओढून घेते. वरतीही मी 11.5 इंचावर लाईन ओढून घेतलेली आहे. आता इकडे आपला घेर, हाताचा घेर 6.5 इंच आहे. 1.5 इंच मी एक्स्ट्रा घेते. तुम्हाला शिलाईमध्ये 2 किंवा 1.5 इंच जेवढं तुम्ही घेता तेवढं घ्यायचं. आता मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. इकडे छातीचा चौथा भाग फक्त एवढंच घ्यायचं आहे आपल्याला, एक्स्ट्राचं घ्यायचं नाही आहे. आणि इथे आतमध्ये 1.5 इंच घ्यायचं आहे. इथे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी हे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेली. आपली मुंड्याची जी लाईन आहे ती मी 11 इंचच घेतलेली आहे आणि 1.5 इंच आतमध्ये इथपासून आपली शिलाई मार्जिन पुढे येणार आहे. आता इकडे मी 1 इंचावर मार्किंग करते. इकडे 1 इंच, हा जो 1 इंच आहे तो इकडे जॉईन करायचा. आत आपण 1.5 इंच घेतलेला आहे तिथे. आता ह्याचा मध्य काढायचा आहे. 9चा मध्य 4.5 इंच आणि इकडे अर्धा इंच वरती आणि पाव इंच खाली. हे आपण असा आकार देऊन घेऊया आणि हा इथे जॉईन करायचा आहे. आपला आकार फिश सारखा येतो, इथे जॉईन करायचा आहे. आणि इथे आपण 1 इंचावर केलेलं आहे. आता इथे 2 इंच घ्यायचं आणि या 2 इंचापासून हा आपला आकार या इथून असा इकडे सोडायचा आहे. हे अंतर 0.75 इंच ते अर्धा इंचच आलं पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त आलं नाही पाहिजे. हे वरती अर्धा इंच, खाली पाव इंच. आता हे जे 1.5 इंच आपलं मार्जिन ठेवलेलं आहे ते लाईन मोडून घेऊया. हे आपलं मेन आहे, ही एवढी शिलाई जाणार आहे. आता हे आपण अगोदर बाहेरच्या मुंड्याचा आकार कट करून घेऊया. हे इथपर्यंतच आपल्याला आकार द्यायचा आहे. इथून पुढे आपली शिलाई मार्जिन जाणार आहे. आणि हे मागचा मुंडा सगळ्यात आधी कट करून घेऊया आणि पुढचा मुंडा आपण नंतर कट करूया. हे आता मी कट करून घेते.
हे आपला मागच्या मुंड्याचा आकार झालेला आहे आणि हा आपण नंतर ब्लाऊज पीसवर जेव्हा जॉईन करणार आहोत तेव्हा आपण ते कट करणार आहोत. आता मी हे याच्यावर कट करून घेते. आपल्याला हे जॉईंट वगैरे मारावं लागणार नाही आहेत, बरोबर. हा ब्लाऊज पीस मोठा आहे त्याच्यामुळे, नाहीतर मोठ्या साईजला कधी कधी इकडे आणि इकडे दोन्ही साईडला जॉईन करावं लागतं, पण आता ह्याला गरज नाही आहे. आता हे मी कट करून घेते ब्लाऊज पीसवर. कट करताना थोडं थोडं अंतर सोडायचं, कारण आपण शिलाईमध्ये थोडंसं इकडे तिकडे होतं, त्याच्यामुळे हे पाव पाव इंच एक्स्ट्राच कट करायचं आहे कधीही आपण. आता ह्याच्यावर मागचा आणि पुढचा भाग कट करून घेऊया. ही आपली स्लीव्ज कटिंग झालेली आहे. आता हे एक्स्ट्राचे जे धागे वगैरे आहेत ते पण कट करून टाकायचे. हे पहा, ही आपली आता स्लीव्ज कटिंग झालेली आहे. जॉईंट वगैरे मारावं लागणार नाही, त्यामुळे हे पटकन आता शिवून पण होईल. अटॅच करून घेते. हा मागचा पुढचा भाग तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही स्लीव्हची कटिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.